सदलगा नवीन पूल पाण्याखाली, बोरगाव सदलगा रस्ता बंद, सदलगा घोसरवाड मार्गही झाला बंद. गेल्या 8 दिवसापासून दूधगंगा पट्ट्यात व तळकोकणात सुरू असलेल्या संततधार मुसळधार पावसाने दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली असून सदलगा पुलावर पाणी आल्याने बोरगाव सदलगा मार्ग बंद झाला आहे. दूधगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलं असून नदीकाठची पिके पाण्याखाली गेली आहेत. तर दूधगंगा नदी काठावरील पाण्यात विद्युत मोटारी काढण्यासाठी शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली आहे. काही मोटारी अचानक पाणी वाढल्याने मोटारींना जलसमाधी मिळाली असल्याचं दिसून येत आहे. महापुराच्या दृष्टीने नदीकाठावरील शेतकऱ्यांची जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. पूर परिस्थिती पाहण्यासाठी मासेमारी व शौकीनांची गर्दी पाहताना दिसत आहे. दूधगंगा व वेदगंगा नदीकाठावरील शेतकऱ्यांचे वरदान ठरलेल्या काळंबावाडी धरण पाणलोट क्षेत्रात संततधार मुसळधार पावसामुळे नदीपात्रात वाढ झाली आहे. त्याकारण निपाणी तालुक्यातील 6 बंधारे तर चिकोडी तालुक्यातील 3 बंधारे पाण्याखाली गेल्याने या भागातील सुमारे 18 गावचा संपर्क तुटलेला आहे. पावसाची संततधार सुरूच राहिल्यास पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुका प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. काळंबवाडी धरण पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस पडत असल्याने सदलगा पूल पाण्याखाली गेला आहे. शिवाय जनवाड सदलगा मार्ग देखील बंद झाला आहे. सदलगा ते बेडकिहाळ बोरगाव मार्गाने वाहतूक सेवा सुरू करण्यात आली आहे. सदलगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.